자ा र पांच लोग 보ू र ी ज र <s junior>

मी आता घेऊन येतो त्यांना तुमच्या ऑफिसला तुम्ही कुठे आहे मग मला अधिकारी पाठवायचे माझ्याकडे मी स्टेटमेंट देतो त्यांचा आणि कारवाई झाली पाहिजे सांगून टाकतो मस्ती चालणार नाही पोलिसांची पण आणि क्षीरसागरची पण सांगून टाकतो तुम्हाला समजला मी आता त्यांच्या घरी चाललो मला एक जबाबदार अधिकारी पाठवा माझ्याकडे त्याचं स्टेटमेंट घ्या गुन्हा रजिस्टर करा काय करा एनसी करा कलम टाका नका टाकू पण एफ आय आर करा असं माझं म्हणणं आहे नाही तर मग मी तुमचं आता परवा अधिवेशन सव्वीस सगळ्यात आधी एस पी लागेल सांगून टाकतो तुम्हाला ओके जय महाराष्ट्र राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका